खेळायला सुरुवात करू. एकदा तुमचा आणि माझा आवाज मिळू द्या. गणपती बाप्पा. आता हा आवाज देताना दोन्ही हात वर. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. साईराम माऊली, लक्ष द्या, खेळ सोपा आहे, सहज खेळूयात आपण. तुमच्यापैकी 10 जणींना किंवा 5 जणींना पैठणी साडी लगेच आपण देणार आहोत. पहिला खेळ असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, नीट लक्ष द्या, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हणलं की रस्सीच्या पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय टाकत असताना एकाच वेळी टाकणं गरजेचं आहे. ओके, काय म्हणले वहिनी? जागा नाही, बायपासला गुंटा काय एखादा? आता एवढ्यासाठी काय जागा घ्यावी का मी? रेडी? थोडंसं ऍडजस्ट करा ना वहिनी, वहिनी थोडंसं ऍडजस्ट करा, जागा होऊन जाईल. साईराम, रेडी? करू सुरुवात? रेडी का सगळे हसायला तयार राहा? रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा. रेडी? मळ्यात. वहिनी खाली सोडा, कसं दिसतंय ते? कशाला धरलंय? घाण वाटतंय बाई. काय काय सांगा, तुम्ही बी सोडा, तुम्ही आज काय धरलं? हा ना, चलो रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात. ते पुणेवाले ते दोन्ही एकदा टाका ना, तुम्ही उड्याशी मारताय. तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही एकदा तुम्ही, हा तुम्ही तुम्ही चकमक चकमक. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. कोण आलं होतं? तुम्ही आले?
नाही नाही
नाही, कसं काय नाही? वहिनी एकच मिनिट मागं थांबावं, इथे इथे उभं राहा फक्त. ह्यांचा सत्यनारायण जागर गोंधळ उरकून घेतो, तुम्हाला जेवाय बोलवतो. लक्ष द्या आई बाईकडं. हे तळ्यात आहे बरोबर, हे मळ्यात आहे. तुम्ही पडल्यावर मी जबाबदार नाही. लक्ष द्या आता. रेडी? तळ्यात बरोबर, तळ्यात. पुन्हा एकदा या. हा काय नाही वहिनी, 2-4 किलो कमी करूनच पाठवतो तुम्हाला. या ना पुढं बाया, लगेच माझ्या माग मागायला. हा ना, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. डबल. हा आता जरा जीवा जीवा आला बघ. डबल बोलल्यानंतर इकडेच हॉल्ट करायचं. रेडी? मळ्यात. काय झालं? बर बरं, असू द्या असू द्या. हे बघा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे बरोबर. तळ्यात. बया बया, तुमचा टेम्पो ढासळला तर माझ्या जीवाला सोयाबीन व्हायचं. पुढे या. हा दोन्ही एकदा सांगा की.
दोन्ही बी एकदाच आहेत की.
बाया मग उड्याच मारत ना, भांड कुदळायचं आहे त्या. कुणाचं वाटोळ केलं हो तुम्ही? उडी मारतात का त्या? आणि मलाच भांडायला लागल्या त्या. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात. हा बरोबर, तळ्यात. बाया या की या, मी आलोय की या. मी कशाला बोलणार? वहिनी या ना पुढं, भारी जाऊ या इकडं. रेडी? मळ्यात मळ्यात. नाही, काय झालं?
तुम्हीच गेलात पुढं.
बरं बरं बरं. वहिनी गजरा भारी लावलाय हो. ए प्लास्टिकचा आहे. तरी म्हणलं एवढी फुलं कुठल्या झाडाला उगवली? लक्ष द्या, ह्यांना घालवतो आता. ह्यांचा उरकला कार्यक्रम आता. रेडी? तळ्यात तळ्यात.
नाही नाही नाही, सॉरी, नाही.
तुम्हाला काय बायपास पर्यंत न्यावं का बडबडीत? तेव्हा तुम्ही झालं म्हणताव का? नाही गेले?
नाही गेले ना.
हा, कसा माझा भाऊ जगत असेल यांच्या बरोबर. तुम्ही मला एवढे भांडायला लागले, ते तर पहिल्यांदा भेटले. बरं, नाही आउट झाले तुम्हाला आउट. आता ह्यांना घालवल्याशिवाय कार्यक्रमच पुढे न्यायचा नाही. रेडी? मळ्यात
आउट झाले.
मजा खाली आता का फेर वाटता का? जावा कडे कडे ना, इकडून जावा. ए बिचारले एक साडी आणते तिथनं. हलतं राहा थोडस. ऐका ना वहिनी, माझ्याकडून तुम्हाला या ना. ए, चैन नाही, साडी यायला लागली, मी सरळ करतोय. तुम्हाला काय वाटलं हे सरळ करायला लागलो होतो? अच्छा, त्याला पटलं मुद्दाम. हे अडकलेलं काढतोय. अगं साडी आणखी आहे चिंगळे. हा ना, ते बिर्याणी खायच्याच कामाची आहे. अभिनंदन वहिनी. एक मिनिट या इकडे या ना. काय नाही, टाटा टाटा बाय. पडचाल बरं का वहिनी. आई बाई या वहिनी, पुन्हा या. गोरगरिबाची कशाला लोकांच्या लेकराला काय म्हणायचं. सर का इकडं चला. हम साथ साथ है. बरं, आता 12 करून टाकतो. रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात. तुम्ही काय JCB आणला का माणसं अडवायला? काय गरज होती बिचारे, नाही तर पडला असता टेम्पो. शिकडे आता मला अडवा बरं. त्यांनी धरलं म्हणून तुम्ही वाचले. आता टांगा पलटी घोडे फरार होते तुमच्या आज. लक्ष द्या बरं, यांना घालवतो आता. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तुम्ही पडू नका, तुमचा बॅलन्स गेलेला बी चांगलं वाटायचं नाही. हा ना, रेडी? मळ्यात तळ्यात जमतंय की वहिनी? तळ्यात नाही त्या कडेच्या वहिनी साऊंडवाल्या. हा चलो रेडी. थोडं सारखं आता जागा झाली थोडीशी. जात माऊली पडीकडे. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात नाही हालते फक्त, बेसमेंट ओके. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हे का आई भवानीचं नाव आहे का? अंगात वगैरे येत नाही ना? म्हणला तर लागले घुमायला. रेडी? तळ्यात. JCB राहिला का घरी तुमचा? ही माझी क्लासमेट आहे बरं का, पोलीसमध्ये पण आहे. इथं बार्शी पोलीसला ना. रडायला लागले का? बरं, हा रेडी? तळ्यात. बघता गेल्या गेले ना?
एकच पाय गेलता.
दुसरं काय बामणाला विचारून टाकायचं आहे का? सारखं पलीकड बहिणी यांचे दोन्ही पाय घालवायचे ती. लक्ष द्या यांच्याकडं. रेडी? तळ्यात.
वहिनी सोडा की, झालं की आता. मगाच एक आताच एक, दोन झाले. मग जावं ना. ह्यांना पण दे साडी, बिचारी आई बाई गरीबाची वाटते. तसं नाही हो, खेळल्याबद्दल असं काय. अरे इथं गट्टा आणून ठेवू ना. हा काय राव, रेडी. हे तळ्यात आहे, मळ्यात माग आहे. कधी लग्न झालं?
2017.
आणि त्यांचं?
त्यांचं पण त्या दिवशीच.
अहो त्यांचं जेवण झालं काय विचारतोय?
हो झालं की.
काय प्रगती?
पार्लर. एकच मुलगा आहे.
अच्छा, एक पार्लर आणि एक मुलगा, ही प्रगती आहे. अहो मी ह्यांना विचारलं काय प्रगती 17 पासून, ते म्हणे एक मुलगा आणि एक पार्लर आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक अरे शुभेच्छा असते.
स्वागत.
अवघडच आहे. शुभेच्छा असतात का स्वागत असतंय का? स्वागत झाल्यावर नसते, होण्यासाठी शुभेच्छा असतात. बरं, तुम्ही राहता कुठं?
इथं पंकजनगरला.
आणि साहेब?
साहेब रिक्षा चालवतात.
राहतात कुठं?
पंकजनगर.
त्या दोघं मिळून राहतात. तसं नाही हो, एखाद्याचा नवरा कामाला असला तर दुसरीकडे राहत असते काही. आता मी इकडे आहे, आमच्या त्या तिकडे आहे, असं असतंय ना. आता तुम्ही आउट होता. रेडी? तळ्यात गेलं बघा.
आउट केलं तुम्ही.
कोण म्हणलं?
तुम्हीच केलं. आता म्हणला नाहीत का आता तुम्ही आउट होतात?
मग झाले की.
झाले.
मग जाता का सोडवायला येऊ? रिक्षावाल्यालाच बोलू आपण कामावर जायला. वहिनी वहिनी, तुम्हाला राऊत साहेबांकडनं, आमदार साहेबांकडनं ही गणपतीची भेट. वा वा वा. कुठं आलो तो? हा, यांच्यापाशी. वहिनी तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
बरं आहे ना सगळं?
हो.
भांडणं होतात का हो?
नाही.
नाही कसे होतील हो, तुम्ही एवढं पार्लर बिर्लर करता म्हणलं आहे का नाही? चांगलं आहे, बरोबर. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? तळ्यात. होय, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेलं बघा. बाय. दे त्यांना सगळे. वहिनी साडी घ्या. ऐका ना वहिनी, लय वाईट वाटलं माझ्या जीवाला.
तुम्हीच आउट केलं.
ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ? वा वा. राधा ही बाबरी. हा वहिनी, तुम्ही काय करता?
काय नाही, मी होमगार्ड आहे.
बर बर. कसं लग्न झालं? लव्ह मॅरेज ना?
Love marriage.
कसं काय बरं, कुठं ओळख झाली? तुझे देखा तो ये जाना सनम. जमीर, ह्या बी अभ्यास कराय सांग तुझ्या माणसाला. ह्याला PhD करावं लागतेस. 22 वर्ष घासली तेव्हा एवढं नाव आहे माझं. त्यामुळे लय अभ्यास आहे. असं एक बादली तीन रशीन Home Minister. हा हा हा, लय अवघड आहे राजा. 27 कोटीची प्रॉपर्टी होईल माझी 4 वर्षात. या आदरणीय राऊत साहेबांचं आगमन झालं, विजय नानांचं, त्याचबरोबर सर्व मान्यवरांचं. की बघितलं बघितलं कळलं पाहिजे की कोण काय कॅटेगरीत नाही. येस, पुढं तळ्यात आहे, मागं मळ्यात आहे. नानांना विनंती करतो आपण ही कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. खरं तर नानांच्या संकल्पनेत मी सुभाषनगरला 2014ला आलतो, त्यानंतर पुन्हा तुमच्यामुळे यायचा योग आला या परिसरात. हे तळ्यात हे बरं, हा कुठपर्यंत होतो? तुझे देखा तो ये जाना सनम. ओळख कुठे झाली त्यांची?
आम्ही एका गल्लीतलेच आहेत.
बया तुझ्या गलीत राहायचं, तुला चोरून पाहायचं, गाठी कधी घ्यायचं, राणी कुणाला घ्यायचं, तुझ्या वाचून मला न कोण नाही, तुला बाई कसं मी जगील ग. हो ते तुझ. आता एक महत्वाचं एक भाऊ दीर म्हणून हक्काने विचारतो, पहिला प्रपोज कोणी केलं होतं?
पहिलं त्यांनीच केलता.
बरं मग असू द्या, चांगलं आहे की दगड मारून घेतला असो बापडीचा. पर काय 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 म्हटले काय ते?
नाही सांगू शकत.
का का भांडी कसा बोलवलं होतं का तुम्हाला? नॅपकिन घे. हां, काय म्हणले काय? तसं नाही हो, प्रॅक्टिस होती माणसाची. काय म्हणले ते?
काही नाही,
काहीच म्हणले नाही, मग तसंच होऊन गेलं. बरं आहे ना सगळं? प्रगती
सगळं व्यवस्थित आहे. एक मुलगा आहे.
अच्छा, ही प्रगती आहे का? मी त्यांना काय विचारलं, काय प्रगती, लव्ह मॅरेज झाले, ते म्हणे एक मुलगा झालाय, चांगली प्रगती आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही आउट होताय, आता लक्ष द्या. रेडी? तळ्यात नाही, बरं असू द्या. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. दिल्या घरी सुखी राहा. हा हा ना वहिनी, ते उखाण्याचा मेळ बसला का हो? नाही? आता तुम्ही आउट होताय. रेडी? मळ्यात, तळ्यात. किती टेन्शन घेतले. साहेब काय करतात हो?
पेंटिंगचं.
रेडी? तळ्यात, या बसून. सत्यनारायण झाला. आता 5 जणी राहिले की फायनलला सगळ्या जणी. दत्ता सर, 5 जणी ज्या राहतील त्या. हा या वहिनी, तुमचीच ओळख झाली नाही. हा रेडी? हे तळ्यात, हे मळ्यात सांगितले तुम्हाला. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पेमेंट जमा झाले माझं, काय अडचण नाही मला. राऊत साहेबांचा कार्यक्रम आधीच पेमेंट आलेलं आहे, मला ढकलून द्यायला लागले त्यांच्याकड. या पुढे, या पुढे या की. हा तुम्हीच करा कार्यक्रम, मी जातो घरी.
मळ्यात होत.
ये माग. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात. किती मन लावून करतात. रेडी? तळ्यात, तळ्यात, चल रेडी? तळ्यात, रेडी? मळ्यात, मळ्यात. जाऊ द्या. रेडी? तळ्यात, तळ्यात. क्या बात आहे, सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
आदरणीय नानासाहेब राऊत यांना मी विनंती करते की आपण आपल्या प्रथम विजेत्यांना बक्षीस देण्यासाठी स्टेजवर यायचे. ये मेरा दिल प्यार का दीवाना.